अंगरक्षक Vidip Jadhav यांच्या घरी सांत्वनपर भेट देण्याकरता आलेल्या आहेत. कुटुंबियांची भेट घेण्याकरता त्या Vidip Jadhav यांच्या घरी पोहोचलेल्या आहेत. आत्ताच्या क्षणाची ही ताजी दृश्य तुम्ही पाहताय. सुनेत्रा पवार या Vidip Jadhav यांच्या कुटुंबियांची भेट घेण्याकरता त्यांच्या घरी दाखल झालेल्या आहेत. Vidip Jadhav यांच्या प्रतिमेला नमस्कार करून त्या आता कुटुंबियांसोबत संवाद साधण्याकरता पुढे सरसावल्या.
कॅमेरा पाठून झूम होतोय, कॅमेरा पाठून झूम होतोय.
सुनेत्रा पवार या Vidip Jadhav यांच्या कुटुंबियांची भेट घेण्याकरता जाधवांच्या घरी पोहोचलेल्या आहेत. सध्या आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात इथे गर्दी देखील जमा झालेली आहे. Vidip जाधवांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्याकरता सुनेत्रा पवार या मृत Vidip Jadhav यांच्या घरी पोहोचलेल्या आहेत.